सोयाबीन कापूस उत्पादकांच्या हक्कासाठी चार सप्टेंबरपासून शेतकरी नेते रविकांत तुपकर मातृतीर्थ सिंदखेड राजा येथील राजे लखोजीराव जाधव यांच्या राजवाडासमोरील जिजाऊ जन्मस्थळी अन्नत्याग आंदोलनास बसले आहे. मात्र आज आंदोलनाचा तिसरा दिवस उलटून देखील सरकारकडून आंदोलनाची दखल घेतली गेली नाही. शेतकरी आता रस्त्यावर उतरले असून शेतकऱ्यांनी निदर्शने करत तहसीलदार जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदने दिली, अर्धनग्न आंदोलन केले. तर उद्या गणरायाचे आगमन होणार आहे, त्यामुळे गणरायासमोर सोयाबीनची आरास मांडून गणरायाला विनंती करणार आहे की या सरकारला सद्बुद्धी देवो आणि आठ सप्टेंबर रोजी शेतकरी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करणार आहे. सोयाबीनला आठ हजार रुपये भाव द्या, आयात निर्यातमध्ये एक महिन्यासाठी बदल करा, हक्काचा पीक विमा द्या आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे.
सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मी स्वतः गेल्या तीन दिवसापासून बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला मातृतीर्थ सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा, म्हणजे जिजाऊ मासाहेबांच्या जन्मस्थळामध्ये राजवाड्यासमोर बेमुदत अन्नत्यागाला बसलो आहे. आजचा माझा बेमुदत अन्नत्यागाचा तिसरा दिवस आहे. अजूनपर्यंत सरकारने काही हालचाल केलेली नाही. सरकार फक्त दुरून सगळं बघतं आहे. आणि पहिल्या दिवशी अन्नत्याग आंदोलनाला बसलो. काल सगळ्या महाराष्ट्रभर लोकांनी निदर्शनं केली, जिल्हाधिकारी तहसीलदारांना निवेदनं दिले. आज राज्यामध्ये गावागावात प्रभात फेऱ्या काढून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी शेतकरी रस्त्यावर उतरणार आहेत. उद्या गणरायाचं आगमन आहे. विघ्नहर्त्यासमोर सोयाबीन कापसाची रास मांडून राज्यकर्त्यांना सुबुद्धी देण्याची प्रार्थना सगळे शेतकरी गणरायाला करतील. परवा दिवशी सगळ्या महाराष्ट्रभर चक्काजाम आहे. आता संयमाचा बांध शेतकऱ्यांचा तुटत चाललेला आहे. आम्ही काही भीक मागत नाही आहोत. सोयाबीनला आठ हजार, कापसाला दहा ते साडेबारा हजार भाव खाजगी बाजारामध्ये स्थिर करा. आयात निर्यातीच्या धोरणामध्ये एक महिन्यासाठी बदल करा. हक्काचा पीक विमा द्या, अजूनपर्यंत मिळाला नाही. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा. झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी शंभर टक्के नुकसान भरपाई द्या. जंगली जनावरांचा त्रास वाचण्यासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड द्या. यासह इतरही मागण्या घेऊन आम्ही अन्नत्याग आंदोलन करत आहोत. शेतकरी आत्महत्या करतो, ह्या आत्महत्या थांबवण्यासाठी सरकारनं पावलं उचलली पाहिजे. आणि माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं तर त्याची संपूर्ण जबाबदारी राज्य सरकारची असेल, हे सरकारने लक्षात ठेवावं. आणि उद्यापासनं परवापासनं शेतकऱ्यांनी जर का शेतकऱ्यांचा संयम तुटला, त्यांनी कायदा हातात घेतला तर मग मी मात्र त्याचा विचार करणार नाही. आणि दोन दिवस वाट पाहू, अन्यथा समृद्धी महामार्गावर सगळे शेतकरी बैलगाड्या घुसवतील आणि हा समृद्धी महामार्ग अडवून ठेवतील.